एव्हरीवन, तर आज ना Gritikसाठी आणली आहे ही चेअर. चेअर बघू शकता तुम्ही, वेगळीच काहीतरी चेअर आहे. म्हणजे गार्गीची जी चेअर होती ती वेगळी होती आणि थोडी बजेट फ्रेंडली पण आहे. बाकी मी हाय चेअर वगैरे बघितल्या पण त्या खूप महाग होत्या, म्हणून म्हटलं ही चेअर खूप छान वाटली मला दुकानामध्ये. तर आम्ही ही शॉपमधून आणली आहे, ऑनलाईन नाही बोलवली आहे, शॉपमधून आणली. तर मस्त चेअर आहे ही. मी ना आधी याला असं बसून वगैरेच खाऊ घालायची, तो खायचा पण खूप छान खायचा, खेळवता खेळवता खाऊ घालायची, कधी वॉकरमध्ये खाऊ घालायची तर कधी गॅलरीमध्ये खाऊ घालायची. पण ते काय होतं ना की त्याला पकडून पकडून ठेवावं लागत होतं, म्हणजे त्याच्या मागे मागे फिरा किंवा तो जिकडे जाईल तिकडे जावा किंवा सांड उबड खूप होत होतं, इथं सांड तिथं सांड असं होत होतं. तर ते त्यात माझा खूप वेळ जात होता किंवा मग ते त्याला बसून खायची सवय कशी लागेल, कारण की गार्गी जी होती माझी हे चेअरवर खाऊ घातल्याने तिला खूप सवय लागली होती बसून खायची. पण मग यालाही म्हटलं बसून खायची सवय लागावी म्हणून मग ही चेअर आणली. तर ही बघा चेअर असेंबल करणं चालू आहे. तर गार्गी आणि तिचे पप्पा करत होते. तर हा बघा आमचा Gritik, याला मधामधात तर करायचंच असते, कोणत्याही कामात त्याला मधामधात करायचंच असते. म्हणजे आपलं काम कोणतं चांगल्याने होईल असं होतच नाही, याला मधामधात जायचंच असते. आणि गार्गी त्याला उचलू उचलू इकडे तिकडे ठेवत होती, मी पण त्याला उचलून घेत होती, पण तो ऐकतच नव्हता. त्यालाच ते चेअर बनवायची होती की काय असं, त्याला कळलं होतं की ही चेअर माझ्यासाठी आहे आणि ही चेअर मीच बनवणार असं त्याला वाटलं होतं की काय काय माहिती. पण असो, यातही खूप आनंद असतो. आम्हाला खूप हसू येत होतं, म्हणजे जे काम 15-20 मिनटात होईल त्याला 1 तास लागतो. ही आहे चेअर, त्याला खूप आवडली. बघा तो बसल्यावर कसा हसतोय, किती एन्जॉय करतोय त्या चेअरवर बसून. त्याच्या पप्पासोबत तो किती एन्जॉय करतो, किती हसतोय, एवढा हसायला लागलाय ना आता तर.
त्याचा तुकार पुसला होता याचा.
आता तर बघू शकता तुम्ही ही चेअर Gritik किती एन्जॉय करतोय. बसलाय त्याच्यावरती. आता काय माहिती रोज जेवण करतो की नाही करत, कारण की याला ते एका जागेवर बसणं म्हणजे खूप कठीण आहे हा. तर माहीत नाही चेअरवरही बसतो की नाही बसत, पण सध्या तरी हा चेअर खूप एन्जॉय करतोय. तर ही चेअर आहे फक्त 700 रुपयाला. तर मला असं वाटतं या चेअरमध्ये 700 रुपये आपण इन्व्हेस्ट करू शकतो, कारण की ऑनलाईन थोडी महाग आहेत. आणि हे अशी चेअर पाहिजे असेल तर मला असं वाटतं शॉपमधूनच घेतली तर बरी.